श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, तुम्हा सर्वांचं मी माझ्या चॅनेलवरती स्वागत करते. बघा, छान अशी सुरुवात झालेली आहे दिवसाची आणि मी किचनमध्ये आले. इथे मी गरम पाणी करण्यास ठेवलं आहे, कारण सकाळ सकाळी थोडंसं एक ग्लास गरम पाणी मी पित असते. शक्यतो त्याच्यामध्ये मी अर्ध लिंबू, थोडीशी हळद आणि एक चमचा मध टाकून पित असते. पण घरामध्ये आता सध्या लिंबू नाही आहे, तर मी फक्त गरम पाणीच पिले एक ग्लास. आणि त्याच्यानंतर मी चहा बनवायला टोप ठेवला आणि शौर्याची आणि मध्ये लुटबुट, मला खाऊ दे, मला खाऊ दे. मग तिला थोडेसे भाजके चणे दिसले होते समोर, ती म्हटली मला ती दे. मग तिला थोडेसे दिले आणि बाहेर घालवलं. आणि त्याच्यानंतर मी साखर पण संपली होती डब्यामधली, तर ती मी भरून ठेवली आणि चहा असा मस्त ठेवला बनवायसाठी. तोपर्यंत रुद्रचं पण ऑलमोस्ट रेडी झाला होता, रुद्र आंघोळ वगैरे करून. मग मी राहिलेलं त्याचं रेडी केलं. आणि मी रुद्रच्या डब्यासाठी म्हटलं पुऱ्या बनवाव्या, श्रीखंडपुरी द्यावी त्याला डब्यासाठी. तर मी ते पुऱ्या बनवत आहे छान अशा. पुरी बनवण्यासाठी शक्यतो पीठ थोडंसं आपल्याला असं क थोडंसं कठीणच मळायचं आहे, चपातीसाठी बनवतो तसं नाही मळायचं, नाहीतर पु पुऱ्या जास्त असं तेलकट होतात. तर मी इथं घट्टसर पीठ मळून घेतलं आहे आट आहे. थोडंसं त्याच्यामध्ये रवाही ॲड करायचा, म्हणजे जास्त वेळ पुऱ्या आपल्या अशा टम्म फुगलेल्या राहतात आणि खुसखुशीतही होतात. थोडंसं तेलही टाकायचं आहे त्याच्यामध्ये पीठ मळताना. अशा प्रकारे मी पीठ मळून पुऱ्या बनवते आहे बघा छान. आणि पुऱ्या लाटताना शक्यतो असं मीडियममध्येच लाटायच्या, म्हणजे एकदम पातळही नाही आणि जाडसरही नाही लाटायच्या, थोड्याशा मीडियम साईजमध्ये लाटून आणि आपल्याला ते छान असं तळून घ्यायचं आहे. माझे आपल्या छान अशा पुऱ्या रेडी आहेत. फक्त मी रुद्रासाठी आणि शौर्यासाठीच पुऱ्या बनवल्या, कारण आमचे हे पण घरी नसतात जेवायला सकाळी आणि मी पुऱ्या नाही खात शक्यतो तेलकट जास्त. तर मी माझ्यासाठी सेपरेट चपात्या बनवल्यानंतर तुम्ही बघू शकता पुढे.
सकाळी मुले शाळेत जातात ना तोपर्यंत माझी एकदम गडबड चालू असते बघा. वेळेवर रेडी करून मुलांचा टिफिन वगैरे वेळेवर बनवून मुलांना शाळेत घालवण्यापर्यंत तर सर्वांचीच गोंधळ उडालेला असतो घरी. तर मी नंतर माझ्यासाठी चपात्या बनवल्या, कारण मी पुऱ्या नाही खात. तर बघा मस्त अशा मी घडीच्या पोळ्या बनवल्यात, चपात्या. माझं जेवणही तयार आहे सगळं नऊ वाजेपर्यंत. नंतर मी शौर्याला शाळेत सोडायला गेली. त्याच्यानंतर येताना मी गणपती बाप्पाचं छान असं दर्शन घेतलं. हे आमच्या सोसायटीच्या तिथला गणपती आहे, छान असं गणपतीचं मंदिर आहे.
काय काय असेल ती?
नंतर येताना सोसायटीमधल्या गणपतीमध्ये मग गणपतीची पण कोणी आरती केली नव्हती, धूप दिवाबत्ती केली नव्हती, तर मी तेही केलं येताना.
तर चला मैत्रिणींनो, आता सं सायंकाळच्या बघा सात साडेसात वाजले.
आणि नंतर बघा संध्याकाळचा टाईम झाला.
आता मी किचनमध्ये आले स्वयंपाक बनवण्यासाठी, पण एवढा कंटाळा आलाय की आता काही करू वाटत नाहीये, पण केलं तर पाहिजेच. तर म्हटलं चला थोडासा मसाले भातच बनवावा, साधा सिंपल, पण तुमच्यासोबत शेअर करते. बघा तुम्ही कसा झाला. आणि येताना आमच्या नवरोबांनी हे अशा भाज्या घेऊन आले, तुम्हाला दाखवते. हे असा भाजीपाला घेऊन आले, त्याच्यामध्ये बटाटे आहेत, कांदा आहे आणि हे असं मिक्स आणले, त्यांना आवडतं मिक्स खायला. तर आता हे सकाळी भाजी बनवू याची. आणि इकडे शेवग्याच्या शेंगा आहेत बघा, अशा आणल्यात शेवग्याच्या शेंगा. येताना म्हटलं भाजीपाला घेऊन या, संपलाय तर घेऊन आले. हा असा कोबी एक आणलाय. तर चला मसाले भातासाठी मी इथे कांदा घेते, एक बटाटा घेते एक, बाकी काय साधं सिंपलच बनवते.
तर मी ते भातासाठी बघा एक कढीपत्ता घेतलेला आहे आणि एक दोन मिरच्या घेतलेल्या आहेत, एक बटाटा, एक कांदा. तोपर्यंत बघा टोमॅटो शौर्याने कसा लगेच पळवून नेला. त्याच्यानंतर मी दुसरा घेतला, थोडीशी कोथिंबीरही घेतली आणि नंतर मी थोडेसे खडे मसालेही घेतलेत. हे स्वच्छ असं धुवून घ्यायचं, कढीपत्ता, कोथिंबीर, मिरचीसुद्धा मी धुवून घेते. आता तुम्ही म्हणाल म्हणाल मिरची कोण धुतं, तर धुते मी शक्यतो, धुवून घेतलेलं काय वाईट आहे, तर मी धुवून घेत असते. तर त्याच्यानंतर मी कुकरमध्येच भात बनवला, झटपट बनतो. त्याच्यामध्ये मी थोडंसं तेल टाकलं. तेल आपलं छान असं तापतंय तोपर्यंत मी तिकडे खडे मसाले वगैरे काढून घेतले टाकण्यासाठी. आणि आपलं तेल गरम आहे आता, त्याच्यामध्ये मी थोडेसे जिरे ॲड केले. जिरे चांगले तडतडले की मी त्याच्यामध्ये दोन तमालपत्र, थोडेसे लवंग आणि थोडीशी काळी मिरी ॲड केली. कढीपत्ताही मी त्याच्यामध्ये ॲड केला आणि नंतर बारीक चिरलेला कांदा त्याच्यामध्ये टाकला. तुम्ही उभाही चिरून घेऊ शकता, मी असा बारीक चिरला आहे.
आणि छान असं मिक्स करत राहायचं. छान असा आपला कांदा भाजलेला आहे. त्याच्यामध्ये मी नंतर एक टोमॅटो चिरला होता तो मी त्याच्यामध्ये टाकून घेतला आणि मिरची चिरली होती ती पण त्याच्यामध्ये ॲड केली मी. आणि नंतर थोडेसे शेंगदाणे ॲड केले. शेंगदाणे मसाला भातामध्ये कोणाकोणाला आवडतात नक्की सांगा. आमच्यात शेंगदाणे फार आवडतात, त्यामुळं मी मसाला भातमध्ये टाकत असते आणि जास्त टाकत असते, कारण प्रत्येक घासाला शेंगदाणा लागतो खायला, तरच भात खातात आमच्यातली लोकं. तर ठीक आहे. आणि मुलांनाही शेंगदाणे आवडतात फार, त्यामुळे मी जास्तच टाकते. त्याच्यानंतर मी एक बटाटा चिरला होता तो टाकला आणि थोडीशी हळद, गरम मसाला, धना पावडर, बिर्याणी मसाला थोडासा ॲड केला आणि छान असं मिक्स केलं. मी लाल तिखट नाही टाकलेलं, कारण एक मी दोन मिरच्या मी टाकलेत ना चिरून, त्यामुळे मी लाल तिखट नाही टाकलेलं, कारण मुलांना खायचं आहे आणि मिस्टरांना पण जास्त तिखट नाही चालत, त्यामुळे मी तिखट नाही टाकलेलं. तुम्हाला आवड आवडतं जास्त तिखट तर तुम्ही थोडंसं तिखट ॲड करू शकता, त्याने कलरही छान येईल आणि भातही तिखट एकदम मस्त झणझणीत होईल. तर मी तिखट नाही ॲड केलेलं. त्याच्यामन त्याच्यानंतर मी धुतलेला हा वाडा कोलम राईस आहे तो मी त्याच्यामध्ये ॲड केला आणि छान असं मिक्स करून घेतलं. हा राईस शक्यतो असाच घ्यावा जो असा सुटसुटीत हो भात होईल. तर हा वाडा कोलम राईस आहे तो एकदम असा सुटसुटीत फडफडीत भात शिजतो त्याचा. तर मी तोच भातासाठी वापरला आहे, मसाले भातासाठी. त्याच्यानंतर मी थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर त्याच्यामध्ये टाकली आणि छान असं मिक्स करून तर आता ऑलमोस्ट आपलं सगळं रेडी झालेलं आहे. आता फक्त शिजायचीच वाट बघायची. तर शौर्या बघा कशी मध्ये मध्ये बुडबुड मम्मा मला हे दे ते दे.
नंतर भात शिजेल इतपत मी पाणीसुद्धा ॲड केलं त्याच्यामध्ये आणि चवीनुसार मीठ टाकलं. आता छान अशी भाताला उकळी यायला लागली, बघू शकता. आता कुकरचं झाकण लावून आपल्याला हे मंद आचेवर एक मीडियम फ्लेमवर चार शिट्ट्या काढून घ्यायचा आहे, म्हणजे आपला भात मस्त असा शिजतो. आता आपला भात मस्त असा रेडी आहे, बघू शकता तुम्ही. साधा सिंपल झटपट बनतो. कंटाळा आला असेल तुम्हाला कधी तर करून पहा, मस्त लागतो छान असा भात आपला. त्याच्यासोबत थोडंसं तळण घ्यायचं, पापड घ्यायचं, लोणचं घ्यायचं आवडत असेल तर, मस्त सॅलड घ्यायचं आणि एन्जॉय करायचं. तर बघा आमचं रात्रीचं डिनर डिनर डिनरमध्ये आम्ही साधा सिंपल असा मसाले भात केला होता. तर तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.